नमस्कार मंडळी, माझं नाव आहे आरती आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार. तर गुड मॉर्निंग. आपली सुंदर अशी चहानं झालेली, मस्त चहा झाला. चहानंतर मस्त नाश्त्याची तयारी केली. तर बघा तुम्ही, नाश्त्याला मी आज कोंब आलेली मटकी केलेली, मस्त हेल्दी आणि टेस्टी. आणि त्याच्यानंतर पोहे बनवले. पोह्यासाठी बघा काय काय घेतलं. छान असे पोहे बनवून घेतले आणि मोठ बनवून घेतली आपली मस्त कोंब आलेली. कोंब नव्हते आले जास्त, काय माहिती यावेळेनं, पण छान अशी नाश्त्याला असा आम्ही छान सकाळी पोटभर असा नाश्ता करून घेतला. आणि कोणाकोणाला कोंब आलेली मोठ आणि पोहे नाश्त्याला आवडतात तर नक्की कमेंट करून सांगा. नंतर मग सायंकाळी थोडं बाहेर गेलेलो. वीकली ऑफ असला की सर्व भाजीपाला वगैरे फ्रूट्स फळ आपले आणून ठेवावले. तर असं बाहेर गेलो, फळं घेतले आणि थोडंसं आपला भाजीपाला घेतला. तर बघाच, फळं घेतले, अंगूर, केळी आणि कलिंगड पण आणलेलं, ते पाण्यात ठेवलं. टोमॅटो, पालीचे कांदे, पाव स आणि सर्व असं भाजीचं घेऊन आले, कांदे, बटाटे वगैरे सगळं. आणि आरव बघा, आरव मला भाजीपाला छानपैकी असा अरेंज करू लागतो. त्याला आवडतात या डब्यात भाजीपाला ठेवायला. नंतर मग जेवण बनवायचा कंटाळा आलेला, तर सकाळचीच मटकी होती, मग त्यालाच म्हटलं येताना पाव घेऊन आलेलो आणि त्यालाच आम्ही प्लॅन केला की आता मिसळ पावच बनवायचं. तर रस्सा गेलेला घरी आणि येताना फरसाण आणि पाव घेऊन आलेलो. फरसाण आणि पाव केला आणि मस्त असे पालीचे कांदे वगैरे होते, तर असं छानपैकी कोथिंबीर वगैरे टाकून छान असं पावभाजीचा बेत बनव पावभाजीचा नाही मिसळ पावाचा बेत बनवलेला. तर बघा, यात एक वस्तू मिस आहे, याच्यामध्ये निंबू पाहिजे होतं, पण निंबू काही आणायची आठवण राहिली नाही. आणि मस्त असं छान असं किचन आवरून घेतलेलं संध्याकाळचं. संध्याकाळी असं किचन आवरून ठेवलं की सकाळी जरा उल्हास येतो कामाला. आणि इकडे मुलांची मस्ती चालू होती. मी रूममध्ये आले तर बघा मुलांची मस्ती चालू आहे. दोघं पण आपले खेळतात, लगेच आले आले का झोपत नाही मुलं. तर बघा मस्त असे खेळतं. आणि नंतर आमचं लास्ट काम असतं औषध द्यायचं. याला कंटिन्यू औषध द्यावंच लागते रात्रीचं, मिस नाही करता येत. आणि असं छान त्याला औषध दिलं, घेतो पण तो भावाच्या हाताने. त्यांनी औषध घेतलं आणि मग नंतर थोडेसे खेळले. आणि तर असा गेला आजचा आमचा दिवस. तुमचा कसा गेला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आरवांची मस्ती बघा, बॉल खेळतो आपण. चला तर मग बाय बाय. आरोप अंश पण बाय करतो तुम्हाला. तुमचा दिवस कसा गेला तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.